हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण अकराव्या श्लोकाचं तात्पर्य आता तिसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पूर्वीच्या श्लोकामध्ये वर्णिलेले अद्भुत कार्य भौतिक शरीर करू शकत नाही. तर पूर्वीच्या श्लोकांबद्दल आपण सगळं वाचलं, अगदी तात्पर्याच्या सुरुवातीलाच वाचलं की भगवंत कितीतरी अद्भुत अशी कार्य करता आहेत, संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती करतायत, पालन करतायत, विनाश करता आहेत. तर असं सगळं अद्भुत कार्य आहे ते सामान्य असं भौतिक शरीर करू शकत नाही. भगवंतांचा विग्रह सच्चिदानंद आहे. ते जरी साधारण मनुष्य नसले तरी मूर्खच त्यांचा उपहास करतात आणि त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना साधारण मानवच मानतात. तर असे हे जे लोक आहेत ते जाणत नाहीत की भगवंतांचा जो विग्रह आहे तो सत चित आनंदमय आहे. तर हे लोक आहेत त्यांचं म्हणणं काय असतं, अरे तो लोणी चोरणारा कृष्ण, त्याची आम्ही पूजा करू. काही जण म्हणतात हा भगवान विष्णू आहेत ना, त्यांना आम्ही मानतो, पण श्रीकृष्णांना काही आम्ही भगवंत मानत नाहीत. तर चतुर्भुज विष्णू आहेत त्यांना लोक भगवान म्हणून स्वीकारतात, पण द्विभुज दोन हात असलेले जे श्रीकृष्ण आहेत त्यांना लोक भगवंत म्हणून स्वीकारत नाहीत. तर असे लोक आहेत ते काय आहेत, मूर्ख आहेत आणि भगवंतांना साधारण मानव समजतात. पुढे वाचते, त्यांच्या विग्रहाला, त्यांच्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या विग्रहाला या ठिकाणी मानुषीम म्हणून संबोधण्यात आले आहे. तर आपण पहिल्या ओळीतला शेवटून दुसरी दुसरा शब्द बघितला तर तो आहे मानुषीम. त्याबद्दल श्रील प्रभुपाद आता आपल्याला समजवत आहेत. तर का का बरं असं मानुषीम म्हटलं आहे, कारण अर्जुनाचा मित्र आणि कुरुक्षेत्राच्या युद्धामधील राजनीतिज्ञ याप्रमाणे साधारण मनुष्यवत म्हणजे वत म्हणजे काय प्रमाणे ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण कार्य करीत होते. तर अर्जुन आहे, त्याचे एक मित्र कुरुक्षेत्र युद्धभूमीमध्ये त्याला अर्जुनाला मार्गदर्शन करणारे एक राजनीतिज्ञ असं भगवंतांचं कार्य होतं. तर हे कार्य कसं आहे, एखादा मनुष्य करतो तसं कार्य आहे. तर मनुष्यवत या शब्दाचा अर्थ काय आहे, मानवाप्रमाणे. आणि राजनीतिज्ञ म्हणजे काय, सल्लागार, सल्ला देणारा सल्लागार. तर लोक काय म्हणतात की श्रीकृष्ण तर आमच्याप्रमाणेच कार्य करतात, म्हणजे ते आपल्याप्रमाणेच आहेत. तर ह्याला एक वाक्य आहे, आत्मवान मन्यते जगत. म्हणजे जगताकडे मनुष्य आहे तो स्वतःच्या दृष्टिकोनातून पाहत असतो. तर ह्याच्यासाठी एक सुंदर गोष्ट सांगितली जाते. तर एक गाव आहे, आपण विचार करू शकतो, एक सेकंड तुम्ही डोळे मिटू शकता आणि विचार करा की अशी गावाची एक सीमा सुरू होते आहे. तर गावाच्या सीमेच्या बाहेर एक मोठा भला मोठा वडाचा वृक्ष आहे, त्याला सुंदर एक पार आहे आणि त्याच्यावर पारावर एक म्हातारा मनुष्य बसलेला आहे. आणि तो समोर बघतो तर एक तरुण, बाहेरगावचा तरुण आहे, तो चालत चालत त्या म्हाताऱ्या मनुष्याकडे येतो आणि म्हणतो, ओ आजोबा राम राम, हे गाव कसं आहे हो? तर ते म्हातारे आजोबा आहेत ते म्हणतात, तुला काय काम आहे या गावात? तर तरुण म्हणतो, मी काम धंदा शोधतो आहे आणि म्हणून मला जाणून घ्यायचं आहे हे गाव कसं आहे, या गावातली लोक कशी आहेत. तर म्हातारे आजोबा विचारतात की तुझं आधीचं गाव कसं होतं त्याबद्दल तर आधी सांग मला. तर तो तरुण म्हणतो, माझं गाव, माझ्या गावातली लोक सगळी नुसती भांडखोर, अगदी कटकटी. तर म्हातारे आजोबा म्हणतात, अरे इथे पण सगळे तसेच आहेत, तू जा दुसरं गाव शोध, तुझ्या कामधंद्यासाठी तुला दुसरं गाव आता शोधावं लागेल. काही काळ असाच जातो. त्या म्हाताऱ्या आजोबांना आणखीन एक तरुण मनुष्य मुलगा तरुण आहे तो येताना दिसतो. तीच प्रश्न तीच उत्तरं पुन्हा होतात. आजोबा विचारतात, का बरं तू या गावाबद्दल विचारतो आहे? तर तो तरुण म्हणतो की मला कामधंदा हवा आहे. तर आजोबा म्हणतात की तुझ्या गावचे कसे लोक आहेत? तर तरुण म्हणतो, माझ्या गावचे लोक खूप भली माणसं आहेत, सगळी इतकी प्रेमळ आहेत, पण मला मात्र काय आणखीन वेगळं काहीतरी शिकायचं आहे, नवीन कामधंदा शिकायचा आहे, म्हणून मी नवीन गावाच्या नवीन कामगिरीच्या शोधात आलो आहे. तर म्हातारे आजोबा म्हणतात, या गावातले लोक आहेत ते सगळे भले लोक आहेत, चांगले लोक आहेत, तू ये या गावात, तुझं स्वागत आहे. तर अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या लोकांना या आजोबांनी दोन वेगवेगळी उत्तरं का दिली? कारण की पहिला तरुण मुलगा होता तो स्वतः भांडखोर होता आणि त्यामुळे त्याला सगळी लोक भांडखोर वाटत होती. दुसरा तरुण मुलगा होता तो स्वतः चांगल्या स्वभावाचा होता आणि त्यामुळे त्याला सगळे लोक चांगले वाटत होते. तर ही ही गोष्ट सांगण्याचा इथे संदर्भ का आला? कारण की काही लोक आहेत ते काय म्हणत आहेत की श्रीकृष्ण तर आपल्यासारखेच दिसत आहेत, म्हणजे ते आपल्यासारखेच आहेत. आत्मवान मन्यते जगत, म्हणजे स्वतःच्या दृष्टिकोनातून मनुष्य आहे तो जगताकडे पाहत असतो. पुढे वाचूया आपण. <clears throat> अशा प्रकारे ते साधारण मनुष्याप्रमाणे कार्य करी करीत होते. तर श्रील प्रभुपाद भगवान श्रीकृष्णाबद्दल सांगताहेत की भगवान श्रीकृष्ण या आता युद्धभूमीत उभे आहेत, अर्जुनाचे मित्र म्हणून आहेत, सल्लागार म्हणून आहेत आणि ते कसे कार्य करतायत? अगदी साधारण मनुष्य कार्य करतो तसंच करत आहेत, परंतु त्यांचे शरीर म्हणजे सच्चिदानंद विग्रह आहे. तर यासाठी श्रील प्रभुपाद आता वैदिक शास्त्राचे वेगवेगळे संदर्भ पुढे देत आहेत की कशा रीतीने भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत, आध्यात्मिक आहेत. वेदांमध्येही याला पुष्टी मिळाली आहे. सच्चिदानंद रूपाय कृष्णाय, मी सच्चित आनंद रूप भगवान श्रीकृष्णांना वंदन करतो. गोपाल तापनी उपनिषद एक पॉइंट एक. वेदांमध्ये इतरही इतर वर्णनेही आहेत. तम एकम गोविंदम, तुम्ही गायींना आणि इंद्रियांना आनंद देणारे गोविंद आहात. सच्चिदानंद विग्रहम, आणि तुम्ही सच्चित आनंद आहात. गोपाल तापनी उपनिषद एक पॉइंट पस्तीस. तर ही सगळी उदाहरणं देऊन श्रील प्रभुपाद आपल्याला समजवतात की भगवंतांचा देह कसा आहे, सच्चिदानंद विग्रह आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.